पाहूयात बातम्या विस्तारानं. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या मालेगाव स्फोट प्रकरणी प्रज्ञासिंह, कर्नल पुरोहित यांच्यासह सातही आरोपी निर्दोष असल्याचा निकाल मुंबईतल्या विशेष एन आय ए न्यायालयानं आज दिला. मालेगावमध्ये स्फोट झाल्याचं फिर्यादी पक्षानं सिद्ध केलं, मात्र मोटरसायकलमध्ये बॉम्ब ठेवण्यात आल्याचं फिर्यादी पक्ष सिद्ध करू शकला नाही असं न्यायालयानं म्हटलं आहे. जखमींची संख्याही एकशे एक नव्हे तर पंच्याण्णव असून न्यायालयानं काही वैद्यकीय प्रमाणपत्रात फेरफार झाल्याचंही म्हटलं आहे. U A P A अर्थात वैद्य बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायदा लावण्यासाठी नियमानुसार परवानगी घेण्यात आली नव्हती. या संदर्भातल्या दोन्ही आदेशांमध्ये त्रुटी असल्याचं न्यायालयानं सांगितलं. आरोप सिद्ध झाले नाहीत, सर्वांची निर्दोष मुक्तता झाल्याची प्रतिक्रिया आरोपींच्या वकिलांनी दिली.
के बाद कि ये कोई घटना इन लोगों से की गई नहीं।
जो सात एक्यूज कोर्ट के सामने थे, इनके खिलाफ कोई भी स्ट्रांग एविडेंस जो चेन ऑफ सर्कमस्टेंस है वो प्रोड्यूस करने में प्रूव नहीं कर पाई. जो अभिनव भारत भारत का जो कनेक्शन है, तो कोर्ट ने ये कहा कि अभिनव भारत का जो कनेक्शन प्रोसिक्यूशन ने जोड़ने की कोशिश किया है, तो अभिनव भारत जरूर था, उसके ऑफिस बेरर थे, लेकिन उसमें का कोई फंड या टेरर एक्टिविटीज के लिए यूज किया है, ऐसा कोई प्रोसिक्यूशन प्रूव नहीं कर पाई, ऐसे कोर्ट ने कहा है.
अभिनव भारत संघटनेचा पैसा दहशतवादी कृत्यासाठी वापरण्यात आल्याचा पुरावा नसल्याचंही न्यायालयानं सांगितलं. समीर कुलकर्णी, सुधाकर चतुर्वेदी, मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर द्विवेदी आणि अजर राहीकर हेही या प्रकरणातले आरोपी होते. सुमारे सतरा वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल आला आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठमध्ये झालेल्या या स्फोटात सहा जण ठार तर अनेक जण जखमी झाले होते. दहशतवाद कधीही भगवा नव्हता, आताही नाही.